ओ जोशी मास्तर, कुठे आहे जोशी मास्तर? जोशी मास्तर!
ओ, ओ, बाई बाई बाई, थांबा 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 थांबा, अहो थांबा. अहो कशाला ओरडता एवढ्यांनी?
जोशी मास्तर कुठे आहे ते आधी सांगा.
सगळं सांगतो, तुम्ही आधी शांत व्हा.
अरे अशी कशी शांत? इथं आभाळ फाटलंय.
आभाळ फाटलं? एवढं काय केलं जोशी मास्तरनी?
तुम्ही आधी त्याचा वर्ग कुठे आहे मला सांगा. आज ठोकल्याशिवाय जाणार नाही मी.
बापरे, ठोकल्याशिवाय? तुम्ही इथंच थांबा, मी तुमच्यासाठी पाणी पाठवतो, चहा पाठवतो.
आणि जोशी मास्तर यायला बी पाठवा.
हो पाठवतो पाठवतो, पण तुम्ही इथनं हालू नका.
नाही हलत घे.
ओ जोशी मास्तर, अहो ओ जोशी मास्तर, ओ जोशी मास्तर, अहो काय केलं तुम्ही हे?
काय म्हणजे
अहो ती बाई हातात हातोडा घेऊन तुम्हाला शोधते.
जे बंड्याची आई आहे का ती?
अहो, मला का माहीत बंड्याची आहे की धोंड्याची आहे म्हणून. मला सांगा, इतक्यात तुम्ही कोणत्या मुलाला मारला?
मी तर रोज रडवतो पोट्ट्यांना.
या भोगा मग, जा सामोरे आता हातोड्याला.
नाही नाही, हे बघ, आपल्याला हातोड्याला बोलवलंच पाहिजे.
हो,
आपल्याला पोलिसांना बोलवलंच पाहिजे.
अहो आधी मुख्याध्यापकांना बोलवा.
मुख्याध्यापक, चला चला मुख्याध्यापक.
हा चला.
हो हो, बघतो मी.
काय झालं रे?
का झालं का झालं? कुठं आहे ते जोशी मास्तर आणि त्यांचा वर्ग कुठं आहे ते सांगा आधी मला.
सांगतो सांगतो, आधी तुम्ही शांत व्हा. मी मुख्याध्यापक आहे या शाळेचा. नेमकं काय झालं हे मला कळलं पाहिजे ना. झालं काय एवढं?
माझा बंड्या त्यांच्या वर्गात शिकतो आणि म्हणून मला त्यांच्या वर्गात जायचंय.
कशाला म्हणजे कशाला जायचं आहे?
तुम्ही गप्प राहा, मी बोलतोय ना. कशाला जायचंय त्यांच्या वर्गात?
अरे 3 दिवस झाले रोज आमच्या बंड्याची चड्डी ढुंगा फाटलेली असते.
हा चड्डी फाटेपर्यंत मारता?
त्याच्या बाकावरचा खिळा ठोकायचा आहे, म्हणजे चड्डी फाटणार नाही. म्हणून आले हातोडा घेऊन खिळा ठोकायला.
हा?
आपल्या घरकुलाचं स्वप्न होणार साकार अवघ्या 8% व्याजदरावर. त्वरित.